एकीकडे मराठा आरक्षणावरून Jarange यांची समजूत घालण्यात, त्यांचं समाधान करण्यात सरकारला यश आलं, तर दुसरीकडे ओबीसी समाज, ओबीसी नेते सरकारवर नाराज झाले. Chhagan Bhujbalांनी तर मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकल्याची चर्चा रंगली. राज्यात ठिकठिकाणी ओबीसी समाज कालच्या gr विरोधात रस्त्यावर उतरला. नाराजी दूर करण्यासाठी सरकारनं ओबीसी उपसमितीची घोषणा करून टाकली. पाहूयात दिवसभरात काय काय घडलं.
ओबीसींचं आरक्षण संपवणार आहे, आरक्षणाचं झोपडं उद्ध्वस्त करणार आहे.
इथलं ओबीसीचं आरक्षण कोणी काढून घेत नाही.
अपेक्षा आम्हाला काय कुणालाच अपेक्षा नव्हती.
या GR मुळे ओबीसी आरक्षणावरती नक्कीच हा अन्यायकारक आहे.
जर हे कोर्टात जाणार असलं तर आणखीन आनंदाची गोष्ट आहे. पक्का जे आहे पक्का मराठवाड्यातल्या मराठी आरक्षणात गेलेच.
मराठा आरक्षण आंदोलनानं तापलेलं वातावरण शांत व्हायच्या आतच राज्यभरात ओबीसी आंदोलनाचं वारं वाहू लागलंय. मुंबईतलं आंदोलन यशस्वी झाल्यानं manoj jarange समर्थक जल्लोष करतायत, तर ओबीसी नेते नाराजी व्यक्त करतायत. सर्वात जास्त चर्चा झाली ती Chhagan Bhujbalांच्या नाराजीची.
कार्यकर्ते आहेत, त्यांच्या मनामध्ये फार मोठ्या शंका आहेत. तर आम्ही आता विचार करतोय, कोण हरलं का, कोण जिंकलं का.
आपल्या वतीने काय केलं जाणार आहे या सगळ्या
नाही, आम्ही आता याच्यामध्ये जे आहेत वकिलांचा सल्ला घेतो आहोत की याचा काय अर्थ आहे, कारण कुठल्याही जातीला उचलून दुसऱ्या जातीत टाकण्याचा अधिकार कुठल्याही सरकारला नाही.
भुजबळ साहेब, अशा पद्धतीचा काही निर्णय होईल असं आपल्याला अपेक्षित होतं का?
धन्यवाद. अपेक्षा आम्हाला काय कुणालाच अपेक्षा नव्हती.
आजच्या मंत्रिमंडळ बैठकीला भुजबळांनी दांडी मारली. राष्ट्रवादीची मंत्रिमंडळ पूर्व बैठक आटोपून ते निघून गेले. त्यामुळे भुजबळांनी बहिष्कार टाकला अशी चर्चा रंगली.
भुजबळ साहेबांशी आम्ही चर्चा करू ना की नक्की तो gr काय आहे, तो कशामुळं कोण बाधित होणार नाही, हे देखील मुख्यमंत्री महोदय भुजबळ साहेबांना सांगतील, दोन्ही उपमुख्यमंत्री सांगतील. त्याच्यामुळं आज भुजबळ साहेब कॅबिनेटला नव्हते याचा अर्थ भुजबळ साहेबांनी बहिष्कार टाकून भुजबळ साहेब बाहेर गेले की भुजबळ साहेबांचं अजून काहीतरी वेगळं मत आहे अशातला भाग नाही. भुजबळ साहेबांशी आम्ही स्वतः सगळे चर्चा करू.
भुजबळ नाराज म्हणजे कालचा gr एकदम योग्य असा अर्थ manoj jarangeंनी काढला.
आम्हाला गावगाड्यातल्या ओबीसीचे हक्क अधिकार वाचवणं ही आमची प्रायोरिटी आहे. हे आज रोजीचा आमचा उद्देश आहे, धोरण आहे. आणि ओबीसीच्या हक्क अधिकारासाठी आमचा जीव गेला तरी चालेल, आम्ही ही लढाई लढणार. मग मुख्यमंत्री असोत किंवा विरोधी पक्षनेते असोत, आमदार असोत की खासदार असोत किंवा वेगवेगळ्या पक्षाचे प्रमुख असोत.
आपले बोलणारे बागड बिल्ले एखाद्या वेळेस यांच्यावर बहिष्कार टाकून यांना लुटून द्यावं लागणार आहे आता, कारण यांना मराठ्यांचे वाटोळेशिवाय काही करताच नाही आलं. आणि जर हे कोर्टात जाणार असलं तर आणखीन आनंदाची गोष्ट आहे. पक्का जे आहे पक्का मराठवाड्यातल्या मराठी आरक्षणात गेलेच.
मराठा आरक्षण GRच्या विरोधात विविध ओबीसी संघटनांनी गावोगावी आंदोलन केलं. laxman hake, mangesh sasane यांनी पुण्यातील फुलेवाड्यात मौन आंदोलन केलं. GRच्या प्रती फाडून त्यांनी निषेध व्यक्त केला. जालना, नांदेडमधील भोकर, बीड, जळगाव अशा अनेक ठिकाणी हेच चित्र दिसलं.
त्यावरची लढाई निश्चित maharashtraच्या गावगाड्यामध्ये जाऊ, रॅली काढू आणि येऊ घातलेल्या 5 तारखेला ज्या baramatiमधून या Jarange नावाचं भूत ओबीसीच्या मानगुटीवर बसवलं आणि त्या भूतानं शेवटी ओबीसी आरक्षणाचा गळा घोटण्याचं काम केलंय, त्या भूताचा करता करविता जे पवार फॅमिली म्हणून ज्या baramati बसमध्ये बसलेले आहेत त्यांच्या baramatiमध्ये आम्ही 5 तारखेला मोर्चानं जाऊ. चलो baramati की ओर हा आम्ही नारा maharashtraमध्ये दिलेला आहे.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष dr babanrao taywade यांनी मात्र वेगळी भूमिका घेतली. कालच्या GRमुळे ओबीसींच्या आरक्षणाला कुठेही धक्का बसलेला नाही असं मत त्यांनी व्यक्त केलं.
नक्कीच आम्ही समाधानी आहोत. आम्ही जो अभ्यास केला, आम्ही जे चिंतन मनन केलं या शासन निर्णयाचं, त्यामुळे आम्ही सुद्धा समाधानी आहोत. आणि मी हमखास सांगू शकतो की ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही. सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र सुद्धा निर्गमित करण्याचा हा शासन निर्णय नाही.
एकीकडे ओबीसी संघटना आक्रमक झालेल्या असताना ओबीसींसाठी मंत्रिमंडळ उपसमिती गठीत करण्याची घोषणा करण्यात आली. त्यावरूनही मतमतांतर समोर आली आहेत.
आता पण मराठा समाजासाठी उपसमिती नेमली होती, पण ओबीसीसाठी उपसमिती जी आहे की गेली 5 वर्षे कुठं गायब झाली ते माहीत नाही. एकही बैठक नाही किंवा त्याचा अध्यक्ष नाही, त्याची हे नाही. आता जर सरकार निर्णय घेतला असेल ओबीसीच्या मागण्यांसाठी सुद्धा उपसमिती नेमलेली आहे, त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करू. पण एकंदरीत ओबीसी आरक्षणावरती हा जो घाला घातलेला आहे, हा घाला जर हटवायचा असेल तर maharashtra शासनाला हा gr जो आहे हा gr मागे घ्यावाच लागेल.
Jarangeंची समजूत काढून त्यांचं समाधान करण्यात भाजपला, महायुतीला यश आलंय. मात्र त्या नादात आपला कोर ओबीसी मतदार दुरावणार नाही यासाठी भाजप सगळे प्रयत्न करतोय. ओबीसींसाठी उपसमिती हा त्याचाच एक भाग आहे. Bureau report, ABP Majha.